आज या महाविकास आघाडीच्या बैठकीनिमित्ताने आपण सर्व पत्रकार बंधू इथं आले, त्यानिमित्त तुम्हाला सगळ्यांना बाशी दिवाळीच्या पण खूप खूप हार्दिक शुभेच्छा. या 2-4 दिवसामध्ये तुम्ही <clears throat> या नगरपालिकेचं जे निवडणूक काल जाहीर झाली आणि 3 तारखेला ज्याचं मतदान, 2 तारखेला ज्याचं मतदान आणि 3 तारखेला ज्याचा निकाल ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष व काँग्रेस भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे सर्व आणि त्याच्या बरोबरीने जे सहयोगी पक्ष आहेत, मनसे असेल, MIM असेल, समाजवादी पक्ष असेल, तर या सगळे मिळून महाविकास आघाडीतर्फे पाचोरा नगरपालिका असेल, जळगाव जिल्हा परिषद असेल, पाचोरा पंचायत समिती असेल, इथं पूर्ण क्षमतेने आम्ही पूर्ण ताकदीने आम्ही निवडणूक लढवणार आहोत. गेल्या <clears throat> 2 मेळाव्यांमध्ये जर आपण बघितलं तर या 2 मेळाव्यांमध्ये आमदारांनी असो किंवा मग चाळीसगावचे आमदार आणि पाचोऱ्याचे माजी आमदार यांनी असो किंवा अमोल शिंदे यांनी असो, लोकांच्या विकासाच्या प्रश्नांवरचा कुठलाही प्रश्न त्याच्यावर चर्चा केलेली नाही. केवळ हा किती नालायक आहे आणि तो किती नालायक आहे याच्यावरच संपूर्ण मेळावे किंवा त्यांची भाषणं झालेली आहेत. मला असं वाटतं की बा महाराष्ट्रामध्ये शिवसेना शिंदे गट आणि भाजप हे वरती विधानसभेत आणि केंद्रामध्ये सत्तेत एकत्र बसलेले आहेत, मांडीला मांडी लावून बसलेले असताना इथं मात्र ते पाचोऱ्यातल्या जनतेला उल्लू बनवत आहेत, मूर्ख बनवत आहेत आणि सांगतात की आम्ही एकमेकांच्या विरुद्ध लढत आहोत. उद्या निवडणूक झाल्यानंतर हे परत एकाच खुर्चीवर बसतील. पाचोऱ्यातला 60-40चा फॉर्म्युला माहिती आहे, या 60-40च्या फॉर्म्युलाप्रमाणेच यांची निवडणूक ठरलेली आहे. आपले कोणते बळी द्यायचे आणि भाजपचे निवडून आणायचे हे सुद्धा आमदारांनी ठरवलेलं आहे आणि या भाजपने कोणाला बळी द्यायचा आणि आमदारांचे निवडून आणायचे हे सुद्धा भाजपमध्ये अंतर्गतरित्या त्यांच्या काही पदाधिकाऱ्यांनी ठरवलेलं आहे, अशी इथपर्यंत आम्हाला खात्री आहे. आणि म्हणून पाचोरेकर जनतांनी आता या दोघांना नाकारून एक नवीन पर्याय या निमित्ताने दिला पाहिजे. महाविकास आघाडी सक्षम पर्याय या निमित्ताने निवडणुकांमध्ये देणार आहे. मग नगरपालिका असो, पंचायत समिती असो किंवा जिल्हा परिषद असो. दुसरं महत्त्वाचं याच्यामध्ये की अनुदान घोटाळ्याच्या संदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चर्चा दोन्हीकडनं झाली. आमदारांनी तर त्याच्यावर भ्रसुद्धा काढला नाही. परंतु तुमच्या माहितीसाठी मी एक गंमत सांगतो. आमदारांनाही माहिती का नाही माहिती, कारण त्यांनी इतक्या या 5-7 वर्षामध्ये जसं भाजपचे दिलीप वाघ बोलले, दिलीप भाऊ बोलले की खोके आल्यामुळे यांनी प्रचंड प्रॉपर्ट्या घेतल्या. एक प्रकारे भाजपच्या व्यासपीठावरनं अधिकृतरित्या हे घोषित झालं की यांना आम्ही खोके दिले आणि म्हणून हे आमच्याकडे पक्षांतर करून आले. हे इथं काल दिलीप वाघांनी जे सिद्ध केलं त्या अनुषंगाने त्यांनी ज्या काही प्रॉपर्ट्या घेतल्या त्यातल्या आंबेवडगाव येथील एक प्रॉपर्टी आहे, त्या प्रॉपर्टीचं त्यांचं जे अनुदान आहे अतिवृष्टीचं ते कोळी नावाच्या व्यक्तीच्या नावावर ट्रान्सफर झालेलं आहे. याचा सुद्धा शोध आमदारांनी घ्यावा आणि आमदारांनी चुकीच्या त्यांच्या पक्षातल्या चुकीच्या लोकांची बाजू घेणं पहिलं सोडावं.
जर या घोटाळ्यामध्ये आमच्यापर्यंत इथपर्यंत माहिती आहे की सुरुवातीच्या काळामध्ये आरोपींपैकी काही आमदारांना भेटले, मग आमदारांनी तहसीलदारांनी प्रांतांना सांगितलं जाऊ द्या, किरकोळ गोष्ट आहे, तुम्ही दुर्लक्ष करा, ते पैसे देऊन टाकणार आहेत. पण जेव्हा महसूल विभागाला हे समजलं की याची व्याप्ती खूप मोठी आहे आणि मग त्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आमदारांच्या सूचनेकडं आणि त्यांनी गुन्हे दाखल केले. वास्तविक मी अभिनंदन करतो त्या तहसीलदारांचं आणि प्रांतांचं की त्यांनी दबाव असताना सुद्धा प्रामाणिकपणे गुन्हे दाखल करून याचा तपास EWSकडे दिलेला आहे, इकॉनॉमिक्स विंगकडे दिलेला आहे. तर याची सखोल चौकशी झाली पाहिजे. याच्यासाठी स्वतंत्रपणे न्यायालयीन आयोग बसला पाहिजे, कारण हा शेतकऱ्यांच्या अनुदानाचा प्रश्न आहे. SITने काही सिद्ध होणार नाही. आजपर्यंत स्थापन केलेल्या फडणवीसांनी स्थापन केलेल्या एकाही SITचा निकाल लागलेला नाही आहे, एकाही. त्यामुळे न्यायालयीन आयोग याच्यामध्ये कायदेशीररित्या गठीत व्हावा आणि याची चौकशी व्हावी अशी मागणी या निमित्ताने आम्ही करतो. दुसरं महत्त्वाचं आम्ही याच्यामध्ये सांगतो की तालुक्यातल्या पंचायत समित्या, जिल्हा परिषदांच्या ग्रामीण भागांमधल्या समस्यांबाबत आम्ही या निवडणुकांमध्ये आम्ही वेळोवेळी आवाज उठवलेलाच आहे. आता परवा सचिन सुद्दादांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं या अतिवृष्टीच्या अनुदानाबद्दल, म्हणून काल माझे आमदार त्याच्यामध्ये बोलले की अनुदानाचं काय झालं ना, अतिवृष्टीचं अनुदान आम्ही देणार आहोत. काल अमोल शिंदे बोलतायत की आम्ही अनुदान देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, सत्ता आमच्याकडे द्या, मग बघा कसं तुमचं पाचोऱ्याचं अनुदान मिळत नाही. मंगेश चव्हाणांना आम्हाला या निमित्ताने सांगायचं आहे, तू तालुक्यात तुझ्या तालुक्यासाठी तू 84 ना 88 कोटी जादाचे मंजूर करून आणतोस आणि ह्या तालुक्यामध्ये येऊन मतं मागतोस, मात्र म्हणत नाही की मी या तालुक्यासाठी सुद्धा प्रयत्न करेल बा म्हणून. बोलायच्या आधी मेळाव्यात कशाची वाट बघत होती तुम्ही? मेळाव्याची की आमदार किती नालायक हे सांगायसाठी तुम्ही आमचं अनुदान रोखून धरलं का? मग या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं अनुदान भाजपने केवळ आमदारांना नावं ठेवण्यासाठी म्हणून रोखून ठेवलं का? हा आमचा त्या निमित्ताने सवाल आहे. आणि म्हणून हे सिद्ध साधकाचा खेळ आहे, तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, असं भाजप शिवसेनेचं सुरू आहे. यांच्या भूलथापांना आणि यांच्या नुरा कुस्तीला तुम्ही भुलून जाऊ नका. हे एकमेकांच्या आई बहीण पण काढू शकतील उद्या प्रचारामध्ये, माऱ्यामाऱ्या पण करतील, पण शेवटी रेस्ट हाऊसमध्येच यांचा मिलाप होईल, तिथंच 60-40चे वाटेकरी हे ठरतील. म्हणून या निमित्ताने प्रभावीपणे महाविकास आघाडीच्या पाठीमागं तुम्ही राहा. शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, शहराच्या विकासाचा प्रश्न असेल. आता काल आमदारांनी छोट्या छोट्या गटारींचा उल्लेख केला, माझ्या आमदारांनीच केला ना, नाही वैशाली सूर्यवंशींनी केला की छोट्या छोट्या गटारी बांधून ठेवलेल्या आहेत, पाणी वरती येतं, त्या गटारींचा ठेकेदार मंगेश चव्हाणांचे सगळे कामं चाळीसगावमध्ये करतोय. त्याच गटारी बांधणाऱ्यांचा ठेकेदार चाळीसगावमध्ये मंगेश चव्हाणांचे कामं करतोय. आणि मला काल आश्चर्य वाटलं की हा भाजपचा मेळावा आहे का शिवसेना भाजप शिवसेना सत्तेच्या विरोधातला मेळावा आहे, अशा पद्धतीचं सगळं होतं. आणि म्हणून यांच्या सगळ्या कृत्यांचा काल आम्ही जे काही झालं आहे 2-3 दिवसामध्ये आमदारांच्याही कृत्याचा आम्ही निषेध करतो की त्यांनी विकासावर बोलले नाहीत, आणि भाजपच्याही पदाधिकाऱ्यांचा निषेध करतो की त्यांनी तालुक्याच्या प्रश्नांना हात घातला नाही. आणि तुम्हाला या निमित्ताने पुन्हा एकदा सांगतो आणि या मीडियाच्या माध्यमातून, मग तो इलेक्ट्रॉनिक मीडिया असो किंवा प्रिंट मीडिया असो, सगळ्या Pachora तालुका आणि <clears throat> शहरातल्या सगळ्या लोकांना मी हात जोडून विनंती करतो की आम्ही कदाचित एकटे असू, ते म्हणतात यांना कोण गॉडफादर आहे, यांच्या मागं कोण आहे, परंतु जसा धृतराष्ट्र 100 कौरवांच्या मागं होता तसा या भाजपवाल्यांच्या मागं तिकडं वरती बसलेला तो अफजल खान आहे, तो औरंगजेब आहे दिल्लीचा. आणि या औरंगजेबाच्या हिची स्वारी जी महाराष्ट्रावर आलेली भाजपच्या रूपाने, हिचं निर्दालन करण्यासाठी म्हणून आम्ही सगळे लढतो आहोत, एकजुटीने लढतो आहोत. आम्ही शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शरद पवारांची किंवा काँग्रेस असेल, आम्ही एकटे नाही आहोत. असंख्य शेतकऱ्यांच्या मनातल्या इच्छा आमच्यासोबत आहेत, त्यांचे आशीर्वाद आमच्यासोबत आहेत. शहरातल्या गुंडगिरीच्या विरुद्ध, सट्टा पत्ता अवैध धंदे यांच्या विरुद्ध बोलण्याची ताकद असूनही केवळ घाबरून जे बोलू शकत नाहीत अशा दीनदुबळ्यांची आवाज म्हणून आम्ही उभा आहोत. आम्ही या गावातल्या बेरोजगारीचा एक आवाज म्हणून उभा आहोत. आम्ही महिलांवरच्या अत्याचारांच्या संदर्भातला आवाज म्हणून आम्ही उभा आहोत. आणि या निमित्ताने जाता जाता एवढंच सांगतो, या मीडियाला सुद्धा मला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही आमदारांना विचारा, दर निवडणूक आली की गोंडगावच्या आपल्या त्या चिमुकल्या बहिणीला न्याय द्यायची भाषा केली जाते. जवळजवळ 3 वर्ष होऊन गेले, आजपर्यंत त्या फास्ट ट्रॅकची घोषणा झाली नाही, फास्ट ट्रॅक कोर्ट अस्तित्वात आलं नाही, अजूनही ती केस बोर्डावर आलेली नाही, तिला न्याय मिळालेला नाही. आता या नगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये कृपा करून त्या चिमुकलीचा उल्लेख करून तिचा अपमान करू नका, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि आवाहन करतो सगळ्या पाचोरीकरांना की तुम्ही महाविकास आघाडीच्या मागे खंबीरपणे उभं राहा. तुमचा आवाज, तुमचे हक्क मागण्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्यासोबत आहोत.
नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये नगरसेवक आणि नगराध्यक्ष यासाठी आधी असं होतं की महायुती एकत्र होणार आहे, पण ते नेहमीप्रमाणे एक फॉर्म्युला असतो पॅटर्न की लोकसभेला यांनी महायुतीच्या नावाने मतदान घेतलं, लोकसभेला घेतल्यानंतर त्यांनी ह्याच विधानसभेला महायुतीच्या नावाने मतदान घेतलं आणि आताच दोन वेगवेगळ्या एकमेकाचे कपडे फाडण्याचे त्यांनी सुरू केलं आहे. जसं आपण त्यांनी सांगितलं की लोकांना वेडं बनवायचं आहे, त्यांना फक्त द्यायचं काहीच नाही आहे, फक्त वेडं बनवायचं आहे आणि आम्हाला मतदानरूपी तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, अशा पद्धतीने वल्गना करण्याचं काम त्यांचं आहे. त्यांनी सांगितलं की जे आंदोलन आम्ही का परवा दिवशी जे आंदोलन केलं महाविकास आघाडीच्या माध्यमातून, त्या आंदोलनाचा मुद्दाच तो होता की जिरायत तुम्ही दिलं तालुक्यामध्ये तर ही एक चूक झालेली आहे की तुम्ही बागायत लोकांना का मान्य करतात आणि अनेक ठिकाणी पंचनामे करण्यामध्ये भेदभाव का झाला, ती भेदभाव त्यांनी लगेच पत्र काढलं. ह्या पत्र काढल्यानंतर त्या भाजपच्या मेळाव्यामध्ये त्याचा उहापोह केला त्यांनी, म्हणजे मला ते त्याचं आश्चर्य वाटलं. म्हणून हा जो जनतेचा आवाज आहे, हा जनतेचा आवाज हा महाविकास आघाडीचाच आवाज आहे आणि म्हणून महाविकास आघाडीचा अद्याप उमेदवार का येत नाही? तर आम्ही जे नगरसेवकचे उमेदवार जे काही जाहीर आम्ही संभाव्य करत होतो तर त्यांच्या घरी जात आहे तुम्ही. अरे तुम्ही 25-25 वर्षापूर्वी तुमच्याकडे घरात सत्ता आहे, कोणाच्या घरात 40 वर्षापासून सत्ता आहे आणि तुम्हाला आमच्या लोकांची काय गरज पडलेली आहे? आम्ही उमेदवार जाहीर केला का त्याच्या घरी संध्याकाळी निरोप जाता लागेल की तुला आम्ही 25 देतो, आम्ही 25 लाख देतो, 15 लाख देतो, आमच्याकडे उभा राहा. जर तुम्ही काय एवढे मोठे तुम्ही सम्राट आहात, तुम्ही जे एवढे सम्राट आहात तेवढे मोठे तुम्ही जर एक वल्गना करतात, मग या ठिकाणी तुम्ही असं का करतायत? महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार येतील, महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष उमेदवार येईल. कारण की आज नगराध्यक्ष जाहीर केला की त्याच्या घरी जाऊन ते हे करतील की भाऊ आज तू आम्हाला तू कुठे कुठे ॲडजस्ट करतो. यांचे मुलं एकमेकाच्या विरुद्ध उभं राहत आहेत का? माझं आव्हान यांना, जर एक खरोखर जनतेच्या यांची लढाई असेल तर यांनी एकमेकाच्या परिवाराच्या विरोधात 25 वर्षापासून एकमेकाच्या विरोधात फक्त नगराध्यक्ष उमेदवार आहे म्हणून, पण नगरसेवकला यांच्या विरोधात एकमेकाच्या विरोधात का उभं राहत नाही, का कार्यकर्त्यांचे बळी देत आहेत? हा सगळा विषय आम्ही नगरपालिकेच्या निवडणुकी रणधुमाळीमध्ये घेऊ. आणि म्हणून ही मूठ जी आहे आमची जी ताकद आहे हा आम्ही जनतेचा आवाज आहे. माझं नागरिकांना आव्हान आहे, तळमळीचं आव्हान आहे की काँग्रेस असेल, उबाठा असेल, सेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, मनसे आमच्याबरोबर आहे आणि हे सगळे पक्ष मिळून आम्ही एक मूठ तयार करतो आहे. आणि ही जी ताकद आहे हा जनतेचा आवाज आहे. आम्ही जनतेच्या आशीर्वादाने, जनतेच्या भरोशावर आणि जनतेसाठीच निवडणूक लढतो आहोत. आम्ही एकमेकांचे कपडे, यांचे कपडे नंतर रणधुमाळीतून मुद्दे येतीलच समोर, म्हणून आमच्या पाठीशी नागरिकांनी उभे राहावं असं मी जाहीर आपल्या माध्यमातून आवाहन करत आहे.
त्याबद्दल आपलं सगळ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. मित्रांनो, या ठिकाणी नगरपालिकेच्या, पंचायत समितीच्या, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात सगळं बोललं गेलं, त्याच्यावर मी परत बोलणार नाही. पण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या बाबतीत बोलणं आवश्यक आहे. काल भाजपने एक परिवर्तन मेळावा आयोजित केला आणि त्यामध्ये सांगितलं की मंगेश दादांनी त्यांच्या तालुक्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांना बागायतीचं अनुदान मिळवून दिलं. म्हणजे त्यांना आमदारांना या ठिकाणी कमी लेखायचं होतं. पण या ठिकाणी मी सांगू इच्छितो की त्यांच्याकडे आता चौकडी आहे, म्हणजे मी त्यांना चांडाळ चौकडी म्हणणार नाही. त्याच्यामध्ये वैशुताई आहेत, अमोलदादा आहेत, त्याच्यानंतर दिलीप भाऊ आहेत आणि आपले भडगावचे प्रतापहरी. माझं एक म्हणणं आहे की मध्यंतरीच्या काळामध्ये अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं, पण या चारही मंडळींनी एक चकार शब्दसुद्धा काढला नाही किंवा शेतकऱ्यांना भरपाई मिळाली पाहिजे की त्यांना अनुदान मिळालं पाहिजे. सगळ्यांनी म्हणजे मुक्याची भूमिका घेतली. या ठिकाणी त्यांचे मुख्यमंत्री आहेत. वास्तविक हा जो अनुदानाचा विषय आहे हा त्यांनी जर मंगेश दादांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांपर्यंत नेला असता तर याच्या अगोदरच आपल्याला त्याचं उत्तर मिळालं असतं. परंतु त्या संदर्भात ते एकदम म्हणजे निराशा आहे, समजा काही भाग घेत नाहीत. दुसरा विषय या ठिकाणी मी एक सांगू इच्छितो, मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा 15 तारखेला सातगावमध्ये अतिवृष्टी झाली, आदरणीय गिरीश भाऊ महाजन पुनर्वसन आपत्ती मंत्री त्या ठिकाणी उपस्थित झाले. किशोर आप्पांनी त्यांना फोनवरती घेतलं. त्यांनी सांगितलं किशोर आप्पांनी की या ठिकाणी प्रचंड नुकसान झालेलं आहे. गिरीश भाऊ बोलले की तुम्ही तहसीलदार साहेबांकडे फोन द्या. स्पीकर फोन ऑन होता आणि त्या ठिकाणी गिरीश भाऊंनी सांगितलं की त्यांना आपण 1 लाखापर्यंत मदत करू. पण आज जेव्हा आपण बघतोय त्या लोकांना 10,000 रुपयाच्या वरती रक्कम मिळालेली नाही. माझं गिरीश भाऊंना या निमित्ताने सांगणं आहे की आपण थुकून चाटू नका. आपण आपलं जे वेतन या सहायता निधीमध्ये दिलं त्याबद्दल आपलं अभिनंदन, परंतु तेवढ्या रकमेमध्ये जर आणखीन तेवढी रक्कम टाकली असती तर तुम्ही जो शब्द दिलेला आहे तो पूर्ण करता आला असता. आज तुमच्याबद्दल त्या जे नागरिक आहेत आपत्तीग्रस्त त्यांच्यामध्ये फार मोठी चीड निर्माण झाली. सर, दुसरी गोष्ट मी एक सांगू इच्छितो की ज्यांच्या जमिनी खरडून गेल्या आहे त्यांना 47,500 रुपये रोख अनुदान आणि 3 लाख रुपये नरेगाच्या माध्यमातून द्यायचं या सरकारने कबूल केलेलं आहे. पण नरेगाचा अनुभव इतका वाईट आहे, आपल्या तालुक्यामध्ये जे काही गोठे दिले गेले 2-2 अडीच-अडीच वर्ष त्या लोकांना त्याचं पेमेंट मिळालं नाही. तीच गत आता त्या शेतकऱ्यांची होणार आहे. त्याच्यामुळे माझी मुख्यमंत्र्यांना या निमित्ताने विनंती राहील की त्यांना कमीत कमी हेक्टरी 5 लाख रुपये अनुदान द्या, त्यातलं 50% आता द्या आणि 50% नंतर द्या 1 महिन्याच्या अंतराने. ज्यांच्या विहिरीमध्ये गाळ गेलाय त्यांना फक्त 30,000 रुपये या शासनाने देऊ केलेले. 30,000मध्ये 5 फूट सुद्धा गाळ निघणार नाही. त्या विहिरी कमीत कमी 40, 50, 60 फूट खोल आहेत. तर या ठिकाणी त्याची रक्कम सुद्धा 1 लाखापर्यंत न्यावी. का बरं की म्हणजे गाळ काढण्यापेक्षा नवीन विहीर केलेली परवडते असं एक शेतकरी म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. ही वस्तुस्थिती आहे. ज्यांची गुरं वाहून गेली त्या म्हशीवाल्यांना 37,500, अरे 1 लाखाच्या खाली म्हैस येत नाही. त्याच्यामध्ये म्हणजे किशोर आप्पांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी पहिल्याच मिटिंगमध्ये शासनाला विनंती केली होती की NDRFचे जे काही निकष आहेत त्याच्यात तिप्पट भरपाई द्यावी, म्हणजे बरोबर 1 लाखाच्या आसपास ती रक्कम येत होती. अजूनही वेळ गेली नाही आहे. सरकारने हे जे काही नुकसानग्रस्त आहेत त्यांना वाऱ्यावर सोडू नये, त्यांचा तळतळाट घेऊ नये, नाही तर हा तळतळाट येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका इलेक्शनमध्ये तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही, याची आपण सगळ्यांनी नोंद घेऊ. एवढं.